कार्यक्रम आहे, दादा आणि पवार साहेब एकत्र येणार आहेत.
मला नाही माहिती बाबा, मी इथे नागपूरला आहे.
ताई, संग्राम जगतापांनी जे वादग्रस्त विधान केलं, त्यानंतर अजितदादांच्या पक्षांकडनं त्यांना जे आहे ते कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली.
नुसती नोटीस देऊन होणार नाही, पक्षातून काढून टाकायला पाहिजे. कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे. हा देश कोणाच्या मनमर्जीने चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आणि त्यांचे जे स्टेटमेंट येत आहेत हे महाराष्ट्राच्या, भारताच्या संविधानाच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग ऍक्शन आम्हाला अपेक्षित आहे आणि हा विषय राजकीय नाहीये, हा सामाजिक भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ऐक्याचा विषय आहे.
ताई ताई मनसे की कुछ महिलाओं ने मारपीट की है परदेश
ताई, पॅकेज जाहीर झालेला आहे, अजूनही कर्जमाफी थांबावी, तुम्हाला काय वाटते?
हं?
पॅकेज जाहीर झालेला आहे, पण कर्जवसुली सुद्धा थांबली पाहिजे, विद्यार्थ्यांच्या फी सुद्धा थांबली पाहिजे.
नाही, हे आमचं तर सातत्याने, म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा विनंती केली आहे की कर्ज वसुली ही था म्हणजे सुरू कशी होते, हा माणुसकीचा वेळ आहे आणि आम्हालाही त्याच्यात राजकारण करायचं नाही. ही राजकारण करायची वेळच नाही. आपली लोक अडचणीत आहेत, आपण सगळ्यांनी उतरून त्यांच्या मदतीसाठी काम केलं पाहिजे आणि ते माय बाप सरकार आहे, त्यामुळे सरकारने अर्थातच वसुलीची वेळच नाहीये.
मनसे की.